हो आता निकाल कसा राहणार दोन्ही गटात खरं तर संपूर्ण राज्याचं ज्या वाधीचं लक्ष लागलेलं आहे तो निकाल आता काही क्षणानंतर किंवा काही तासानंतर या ठिकाणी येईल संपूर्णत कायद्याच्या चौकटीमध्ये हा निकाल या ठिकाणी असणार आहे मला असं वाटतं की देशाला दिशादर्शन हा निकाल समजला जाईल आणि या निकालातून संपूर्ण देशभरामध्ये या निकालाचं निश्चितपणे भविष्यकाळामध्ये जेव्हा जेव्हा काही अशा घटना घडतील तेव्हा हा निकाल अत्यंत महत्त्वाचा उर्वरित निकालासाठी महत या ठिकाणी निकाला असणार आहे आता निकाल काय लागणार आहे हे मी काय सांगू शकत नाही की न्यायाधीश माननीय नांदवेकर साहेब आहेत त्यामुळे ते निकाल देतील आता आम्ही माननीय शिंदेसाहेबाचे समर्थक असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की निश्चितपणे निकाल आमच्या बाजूने लागला पाहिजे लागेल अपेक्षा कोणाची असते तशी त्यांची अपेक्षा असेल तशी आमची अपेक्षा असते त्यामुळं तो निकाल आम्हाला मान्य राहील असाही तरी मान्य तसाही दाखला तरी मान्य आम्ही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका